दर्शनाला जायचं जायचं दर्शनाला दर्शनाला जायचं जायचं दर्शन राहायला
पिंजऱ्यात राहायला आलो.
पिण्याचे पाणी आहे बघ वरती. बघ.
नमस्ते मित्रांनो, कसे तुम्ही सर्वजण? मजे असाल. मित्रांनो, आज सव्वीस जानेवारी, आम्ही सर्वजण चाललेले आहेत महादेवांच्या दर्शनासाठी.
जायचं सलीला
सव्वीस जानेवारी आज. तुम्हाला सर्वांना सव्वीस जानेवारीच्या हार्दिक शुभेच्छा. मंदार,
दर्शनाला जायचं जायचं दर्शनाला दर्शनाला जायचं जायचं दर्शनाला.
धीरज, तू काय बोलणार?
तो काय नाही म्हणणार, त्यांनी मुक्याच्या गोल्या घाल्या.
सायलेंट मोडवर.
चला, आम्ही चाललो दर्शनाला. आम्ही आलो प्रशांतला नेण्यासाठी. प्रशांत काय आला नाही अजून. प्रशांत आला आहे, त्याला थांबलेलो आम्ही.
बसेल कुठं
चला बसा.
बस डिकीन मनारला एकदा आम्ही डिकीन आणलेलं भाई.
अरे उगर ना साडू.
मनीला कुठं आणलेला?
डिकीन आमच्या घरची जास्त माणसं तिथे.
काय रे, मला डिकी चालतात.
मनन
ऍक्टिंग आहे.
मननला मी दोघांना गेलो ना.
मनोज सारखा व्यक्ती सुद्धा डिक्की बसू शकतो.
अरे मांडीवर घे ना इकडे त्याला.
चला, आता पण निघलेले आहेत.
नाही, लांबून यायला.
ते गावठाणला आहे माझ्यानी.
गुलसुंदे. आम्ही मंदिराच्या दर्शनासाठी आलो आहेत, तर गुलसुंदे गावामधूनच एंट्री आहे आपल्याला.
भाऊ, मंदिर इकडच आहे ना? गाडी जाते ना पूर्ण?
जुना मंदिर आहे का दादा?
जुना मंदिर ना दादा? ओके.
चला, मंदारने विचारलेलं आहे जुना मंदिर शिवकालीन, आपल्या इकडेच जायचं आहे.
गाडी.
आम्ही गावाच्या आतल्या रस्त्यातून आलेलो आहोत, त्याच्यामुळे थोडा जशी दिक्कत झाली. छोटा रस्ता आहे. चलो, असं तर मंदार असतोय, स्वतः गाडी चालवत नाही ना म्हणून.
गावातील जुने घर, आमच्या गावाची आठवण आली आम्हाला. कौलारू घरं आमची अशी होती, आता झाल्यात आमच्या बिल्डिंगी. नाही मंदार, आपल्या झाल्या बिल्डिंगी, माझ्या गेली गावाची.
आलू पिंजऱ्यान राहायला.
राहायला आलो. चला मंदार बघा डिक्कीन बसलाय.
याला उलटा बस.
तू
की लावेल कोण?
राहू दे, चल काय गाडी नाही जाय पुरा.
मंदार डिक्कीत बसलाय. रस्ता छोटा असल्या कारणाने मंदारला उतरावं लागते ना.
यो राईट. यो काय मंदिर हे समोर आहे का?
आलो आपण मंदिरामध्ये
धाबाच बसते का
सगळं एकशे एक आहेच बघा. हा,
समोर मंदिर आहे.
आता मंदिरात
पोहोचलो.
गलती झाली ते. दुधू कुठं आणलंय दुधू?
चला उतरूया. गुलसुंदे होत ना मित्रांनो, आम्ही शिवमंदिरात आलेलो आहेत सव्वीस जानेवारी आणि आजचा सोमवार आहे, तर दर्शन घेण्यासाठी सर्वजण आम्ही आलेलो आहोत.
पिण्याचे पाणी आहे वरती. बघ सर, करायला आहे
मंदिराचं नाव काय विषयी?
मला बोलतोय आता पाच
मित्रांनो, आम्ही दर्शन घेऊन आलेलो आहोत मंदिरातून. तर मंदिरामध्ये तुम्हाला कपडे परिधान करण्याचा परमिशन नाही आणि व्हिडिओसाठी सुद्धा आतमध्ये परमिशन नाही. आम्ही सर्वांनी दर्शन घेतलेले आहेत. अंगावरचे फक्त शर्ट आम्ही काढलेले आहेत आणि दर्शन घेतलेलं आहे. पॅन्ट वगैरे होती. देवस्थानचं नाव आहे श्री सिद्धेश्वर देवस्थान गुलसुंदे. पुरातन काळातील शिवमंदिर आहे. आमचं दर्शन खूप छान झालेलं आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी. चला तर मी निघालो दर्शन घेऊन आणि सर्वजण बसलोत. मंदार गाडी चालवतोय, मंडीत चालत होता. आता मंदार खूप हेल्दी आहे बघा.
खात्या पित्या घरचं आहे ना, त्याच्या मुलं जरा.
हा, तब्येत जास्त आहे.
हा.
चला तर आम्ही निघलो. आतून गावातून आलो होतो आम्ही आणि आता आम्ही बाहेरच चालू आहेत. दोन रस्ते आहेत येण्यासाठी, गावातला आणि बाहेरचा. तर मित्रांनो, खूप छान दर्शन आमचं झालेलं आहे. आम्ही निघालेलो आहोत.
या साईडून तुम्ही आलात तर रस्ता एकदम क्लोजच, म्हणजे जवळच आहे मंदिर तुम्हाला. आम्ही गावातून गेलो होतो त्याच्यामुळे आम्हाला त्रास झाला.
इथंच बोलायला पहिला, मग पहिलाच लेफ्ट भरला मग.
चला,
पूर्ण.
सव्वीस जानेवारीची रॅली निघालेली आहे, प्रभात फेरी. आम्ही सुद्धा शाळेमध्ये असताना म्हणजे आमच्या गावातच आमची एक प्रभात फेरी अशी असायची. नाही बरोबर. धीरज, जाम मजा येते ना मंदिराची.
लय काही पोरा चॉकलेटांचं पाकिट चोराचं.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
चालेल.
दोन्ही तर माझ्या चोरला असेल एकदा तरी.
अरे मी द्यायचो दोन पाकिटा.
जाम जराशी एकदा दे पैसे.
खरंच मराठी शाळेची आठवण आली आणि आता मराठी शाळा बंद होत चाललेल्या आहेत, तर याबद्दल तुम्ही काय बोलाल मंदार साहेब?
काय आता बोलणार, गेले ते दिवस, राहिले ते आठवणी.
नील मध्ये कपडे टाकायचं नाही होते.
नाही नील बिल मध्ये नाही, मला कुठे व्हाईट ड्रेस होता.
हे माझ्या यार मीडिया मीडिया
नीलमध्ये कपडे, तांब्या तांब्या इस्त्री,
नील टाकायचा, नंतर आला उजाला.
मीडिया मीडिया
खूप असे काही गोष्टी केलेल्या आहेत.
नील टाकायचं
आता ते दिवस राहिले नाही, काही ठिकाणी त्या
त्याच्यानंतर उन्हाळ्यात गेला उडायचं ते.
नील मध्ये कोणी नाही कपडे सगळे टाकले.
गोष्टी चालूच आहेत.
टाकलेलं आहे.
नाही भाज्या.
टेलर युट्यूब ऑन करत होता का?
जुन्या आठवणी निघाल्या.
हा हा विचार नाही, यो इथे फुकटाचा यो आपलं तो ब्राह्मण झालाय तो.
शाळेमध्ये पॅन्टी फाटलेल्या घालायचो, आखरलेल्या वगैरे. तर धीरजने सांगितलं कडक पॅन्ट घ्यायची तर ती फाटणार नाही.
आणि शर्ट माझा इथला पाटलेला माझा
भरपूर अशा गोष्टी निघल्या.
नाही, ते असंच पाठायचं,
धीरज असतोय ते पॅन्टींसाठी.
यो यो वर्षी निघाला.
असा पाठायचा असं.
होत्या त्या आठवणी खूप अशा गोष्टी आणि जुन्या त्यावेळेस परिस्थिती होती तशी,
मला हे पॅन्ट त्याच्या
माझा हंड्रेड पर्सेंट इथं दोन शिलाया
आता ती परिस्थिती काय राहिलेली नाही.
जाम खतरनाक गरिबी
इथं दोन आणि पायाखाली दोन.
आज इंग्लिश स्कूल निघालेले आहेत सगळीकडे,
नववीला तू नववीला.
हा, सरळ का लगेच शिलाई करायची, सरळ करायचा, शिलाई करायच्या सरळ.
सर्वजण इंग्लिश स्कूलमध्ये टाकतात, तर मराठी शाळेला विसरलेले आहेत.
आणि घराजवळच ना रे भाई, ते पोरा
हा हा
खूप अशा आठवणी आहेत. ठीक आहे.
चालत येतात ते स्मारकाजवळ.
पाणी भरला तर आयुष्य वसं नाही करायचं तू.
अरे धीरज, तू वसंतचा भाचाच किती गेला तरी.
अरे इथलं पाणी जायला कुठं? पाणी जायला कुठं इथनं?
हा टनल चालू केलेला आहे, इकडून रस्ता बाकी आहे अजून.
तरी पण रेट नाही मारणार.
डायरेक्ट फरशी करायचा तो पूर्ण पाया तिकडं.
मित्रांनो, आम्ही पुरातन काळातील शिव लिंगाचे दर्शन घेऊन आलेलो आहोत.
ए, तो बघ कोणता दुसरा आहे तिथं.
तर तुम्हाला आमचा व्लॉग आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
तिकडं आला. बघतोय तुम्हाला.
आम्ही आमच्या सोसायटीमध्ये आलेलो आहे, तिथेच आमचा झेंडा फडकण्याचं काम होणार आहे. आपल्या ध्वजाला घडी मोडण्याचा कार्यक्रम चालू आहे आमच्या इथे.
ही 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 ओढायची. नाही नाही, ही वरची आहे ना आणि ही ओढायची.
कदम चाल रे, कदम चाल, कदम चाल, कदम चाल. One two one two.
मी सावंत काका यांना विनंती करतो की त्यांनी ध्वज फडकवावा.
आमच्या सोसायटीतला ध्वजारोहण सुद्धा झालेला आहे आणि आजचा माझा शिवलिंगाचा दर्शन सुद्धा झालंय सोमवाराचा. तर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पुढच्या बाय बाय.